महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाच्या भूमी अभिलेख विभागातर्फे समाधान शिबीर दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमात नागपूरमधील नागरिकांना भूमी आणि मालमत्तेसंबंधीच्या समस्या सोडवण्यासाठी मदत केली जाणार आहे.
आज आपण नगर भूमापन कार्यालय क्रमांक एक इथे समाधान शिबिर आयोजित केलेलं आहे. या समाधान शिबिरमध्ये मौजा नागपूर खास येथील जनतेला आव्हान आहे.
नगर भूमापन अधिकारी प्रशांत हांडे यांनी नागरिकांना या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या भूमापन कार्यालयाशी संपर्क साधावा.
आहे. जो कोणी इथे येणार ते सर्वांना समाधान होणार आहे, हा माझी खात्री आहे.
सबमिट करायला आला होता, म्हणजे चांगल्या प्रकारचा व्यवहार झाला आणि आम्हाला प्रतिसाद बी ते चांगला केलेला आहे. असं हर महिने ठेवा, ते बी आम्हाला चांगला आहे आणि आम्ही संतोष झाले बेटा.
म्हणजे तक्रारी असतील, फेरफार अर्ज असतील, क्षेत्रदुरुस्ती एकशे पंचावन्न या संबंधित कुठल्या प्रकारचे अर्ज असतील तर त्यांनी आज इथे येऊन जे आहे ते आपली तक्रार नोंदवावी किंवा आपले अर्ज नोंदवावे. आज आपण त्यामध्ये आजच्या आजच आपण कारवाई करणार आहोत. अ, फेरफारचे अर्ज असतील तर त्यामध्ये आजच आपण नोटीस जनरेट करणार आहोत आणि जनतेला अ, तत्काळ समाधान कसं करता येईल त्याच्या बाब- बाबत आपण आज हे समाधान शिबिर लावलेलं आहे. प्रामुख्याने अ, आपलं ऑफिस जे आहे ते फेरफार संबंधित आहे. तर लोकांचे फेरफार बाबत जे प्रश्न असतील, फेरफार बाबत जे अर्ज असतील, अ, फेरफारमध्ये वारस फेरफार असतील, खरेदी असतील, हक्कसोड असतील किंवा इतर प्रकारचे फेरफार बाबत जे अर्ज असतील त्यामध्ये त्वरित कारवाई करण्यासाठी आज आपण हे क- कार्यक्रम घेत आहोत. त्याचसोबत अ, बऱ्याच लोकांचे नावात करेक्शनचे काही अर्ज असतात जे आपण एकशे पंचावन्न दुरुस्त करत असतो, तर त्यामध्ये पण तात्काळ कारण- कारवाई आपल्याला आज करता येईल. त्याच प्रकारे काही लोकांचे मेजरमेंट संबंधित, मोजणी संबंधित काही तक्रार असतील त्यामध्ये पण आपण त्यांचं आज समाधान करणार आहोत. आणि सोबतच अ, इतर काही समस्या असतील, क्षेत्रदुरुस्ती संबंधित वगैरे काही समस्या असतील तर त्यामध्ये पण त्यांना आज आपण त्यांच्या शंकेचं निरासन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण लँडलाईन नंबर तर देणारच आहोत, पण लँडलाईन लँडलाईन नंबर सोबतच आपण एक ग्रीव्हन्स पोर्टल डेव्हलप केलेला आहे, तर त्याची लॉन्चिंग सुद्धा आपण करणार आहोत. त्यामध्ये काय करणार आपण, जनतेला स्कॅनरच्या माध्यमातून एक चार ओळीमध्ये त्यां- त्यांची जी समस्या आहे तर ती समस्या त्यांना नोंदवता येईल आणि ती समस्या आम्ही ट्रॅक करणार आहोत. तर ती आपण एक डेव्हलप केलेला आहे, तर त्याबाबत जे आहे तुम्हाला ते लिटरेचर आम्ही प्रोव्हाइड करू. तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते नोंदवावं.